वीडियो आ रही है।
क्या है?
नरेंद्र मोदी जी और चंद्रचूड़ के जो पूजा करते वक्त वीडियो आ रहे हैं, उसके बारे में विभिन्न प्रकार की चर्चा हो रही है, इसके बारे में आप क्या कहेंगे?
पलीकडे घे, कोपऱ्यात साहेब, आज सीतारामजी येचुरी जे आहेत, सीतारामजी येचुरी
नहीं, क्या है येचुरी के बारे में पूछ रहे हैं आप? ठीक है, बोला बोला.
मराठीमध्ये साहेब, सीताराम येचुरी यांचं आज निधन झालेलं आहे. काय
सीताराम येचुरींचं निधन ही आमच्या सगळ्यांसाठी, इंडिया आघाडीसाठी, देशाच्या लोकशाहीसाठी, संविधानाचं रक्षण करणारा जो आमचा एक फोर्स होता, त्या सगळ्यांसाठी धक्कादायक अशी बातमी. गेले 5 दशकं येचुरी हे देशाच्या राजकारणामध्ये तळपत होते. डाव्या चळवळीतला म्हणजे कम्युनिस्टांचा एक संयमी लोकप्रिय चेहरा, उत्तम वक्ता, राज्यसभेत ते माझ्याबरोबर काही काळ होते आणि विरोधी पक्षांची एकजूट बांधण्यामध्ये त्यांचं योगदान फार मोठं होतं. इतक्या लवकर ते गेले, ज्यांनी सतत संघर्ष केला विद्यार्थी दशेपासून, ते विद्यार्थी चळवळीतले नेते आणीबाणी तुरुंगात होते. आज जे तुम्हाला JNU दिसतंय त्या JNUच्या विद्यार्थी संघटनेचे सुद्धा ते अध्यक्ष आणि नेते होते. आणि तेव्हापासून आम्ही येचुरी यांना पाहतोय. देशाच्या राजकारणाचं नुकसान झालं आणि एक अत्यंत अभ्यासू, संघर्ष करणारा आणि लोकशाही मूल्यांबाबत कोणतीही तडजोड न स्वीकारणारा असा हा नेता होता. आज उद्धव ठाकरे साहेबांनी पण त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे पक्षातर्फे.
Sir, in Hindi.
हाँ, बोलिए.
सर, येचुरी साहब का आज निधन हो गया, इस पर
सीताराम येचुरी जी का इस तरह से हमको छोड़कर जाना अचानक स्थिति में येचुरी जी का नाम हमेशा रहा है. कम्युनिस्ट पार्टी के वो महासचिव थे, लेकिन वो ऐसे नेता थे कम्युनिस्ट कि देश के सभी राजनीतिक पार्टियों को वो अपने ही लगते थे, प्रिय लगते थे. ऐसा बहुत कम होता है कम्युनिस्टों के बारे में. लेकिन येचुरी के साथ हम कभी भी डायलॉग कर सकते हैं. खास करके इंडिया ब्लॉक जो बन गया हमारा, इंडिया अलायंस, वो संगठन हो गया, उसमें भी येचुरी साहब का योगदान हमेशा रहा है. जब जब इंडिया ब्लॉक की बैठक होती थी, येचुरी साहब वहाँ आते थे, अपनी बात रखते थे और बहुत ही संयमी भूमिका उनकी रहती थी. इतने जल्दी चले जाएंगे ये कभी हमने सोचा नहीं था.
मेरे पार्टी की तरफ से, शिवसेना उद्धव ठाकरे जी की तरफ से मैं उनको श्रद्धांजलि अर्पण करता हूँ.
तर देवेंद्र, जसं आपण म्हणाला की क्रोनॉलॉजी समजे, म्हणजे काल पंतप्रधान जे ज्या सरन्यायाधीशांच्या आरतीला गेले गणपतीच्या, तर देवेंद्र फडणवीस म्हणतायत की यापूर्वीचे सरन्यायाधीश हे इफ्तार पार्टीला देखील जायचे, मग आता आल्यानंतर इतका गजब का माजवला जातोय?
याचं कारण असं आहे की तेव्हाच्या न्यायाधीशांकडे महाराष्ट्राचा खटला नव्हता. तेव्हाचे जे न्यायाधीश होते, जे फडणवीसांनी जो शोध लावले ते त्यांचं कामच आहे, ते शोध करत बसायचे. कोण कधी कुठे गेलं होतं, कोण कुठल्या ह्याच्यात गेलं होतं, त्यांना दुसरी कामं नाहीत. देवेंद्र फडणवीस यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की ते न्यायाधीश एका सार्वजनिक कार्यक्रमात गेले होते, ते खाजगी भेटीला गेले नव्हते आरतीच्या नावाखाली. ते ज्या सरन्यायाधीशांविषयी बोलतायत, सांगतायत, ते सार्वजनिक कार्यक्रमात सगळ्यांसमोर, अनेक लोकांसमोर जाऊन ते त्या कार्यक्रमात उपस्थित होते. हे त्यांना माहीत नसेल तर त्या कार्यक्रमाचं व्हिडिओ चित्रण त्यांना मी पाठवतो, त्यांना पाहू द्या बसून. मुळात देशाच्या सरन्यायाधीशांनी अशा प्रकारे खाजगी स्वरूपाच्या भेटी राजकारण्यांबरोबर करणं हे सर्वस्वी चुकीचं आहे. गेल्या 3 वर्षापासून चंद्रचूड यांच्यासमोर महाराष्ट्राच्या घटनाबाह्य सरकारची चा खटला चालू आहे आणि जेव्हा धनुष्यबाण आणि पक्ष सध्याच्या मिंधे मुख्यमंत्र्यांना मिळाला तेव्हा त्यांचं एक वक्तव्य मला अजून आठवत आहे. ते असं म्हणाले होते की मी नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा आभारी आहे की त्यांनी आम्हाला शिवसेना पक्ष आणि चिन्ह मिळवून दिलं आणि त्यांच्यामुळे आमचं सरकार टिकलं. याचा अर्थ असा आहे, सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोग या घटनात्मक संस्थांवर दबाव आणूनच सरकारनं त्यांनाही दिलं आणि त्या चंद्रचूडना आज किंवा काल तुमचे प्रधानमंत्री भेटतात. हे देशाच्या संविधानासाठी, लोकशाहीसाठी अत्यंत धोक्याची घंटा वाजवणारा हा प्रसंग आहे.
ते लवकरच निवृत्त होत आहेत.
ते लवकरच निवृत्त होत आहेत आणि लवकरच ते एखाद्या मोठ्या पदावर जाऊ शकतात, जसे इतर लोक गेले.
साहेब, अजित पवार असं म्हणतायत.
चला आता आम्हाला काय बोलायचं ते आम्ही मेळाव्यात बोलू.
साहेब, अजित पवार साहेब, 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 एक प्रश्न.
नितेश राणे यांनी एक वादग्रस्त विधान केलेलं आहे की सर्वधर्म समभाव आपल्याला मानायचा नाही आहे आणि
साहेब, अजित पवार साहेब, एकच प्रश्न. अजित पवार असं म्हणतायत.
कोण म्हणतंय?
नितेश राणे.
अरे यांना फोटो घेऊ दे, चला एक.
आलं असेल तर या
सर, थोडं खाली घ्या सर, इकडे सर, इकडे.
अजित पवार.
साहेब, अजित पवार असं म्हणतायत की मुस्लिमांबद्दल वक्तव्य खपवून घेणार नाही आणि नितेश राणे म्हणतायत की हिंदूंकडून खरेदी करा आणि यामिनी जाधव बुरखा वाटतायत.
सर, इकडे सर.
म्हणजे महायुतीतले तिन्ही पक्ष परस्पर विरुद्ध भूमिका आहे.
याच्यावरती काय वक्तव्य करण्याची गरज नाही. त्यांच्या एकंदरीत आघाडीमध्ये गोंधळ आहे. आता ज्या तुम्ही त्या कोणाचं नाव घेतलं?
यामिनी जाधव, नितेश राणे
नाही नाही, दुसरं कोणाचं?
अजित
हां, काय कोण आहेत ते?
आमदार आहेत.
आमदार आहेत भाजप.
त्यांच्याविषयी एक वक्तव्य मी हाजी अराफत यांचं ऐकलं आहे. आधी त्या हाजी अराफतना उत्तर द्या म्हणावं आणि मग टिवटिव करा.
हाजी अराफतनी जे भाष्य केलेलं आहे, जे त्यांना काही प्रश्न विचारले त्यांच्या भाषेत, त्याला त्याच्या भाषेत उत्तर द्यायची हिंमत दाखवा. आम्ही आमची संस्कृती आणि संस्कार पाळतो, बरं का. अशा कोणालाही टिल्ल्या पिल्ल्यांना उत्तर देत बसलं तर आम्हाला राजकारण करायला नको. हाजी अराफातना उत्तर द्या म्हणा.
मी तुम्हाला जनाब सेना असं हिनवतात, मग हे बुरखे वाटतात, यावर काय उत्तर असेल?
नाही, आम्हाला कोणी जनाब सेना म्हणत नाही. बॅरिस्टर अंतुले एक आमचे मुख्यमंत्री होते.